साबुदाणा तो प्रत्येकाला बनवता येईल इतका सोपा साबुदाण्याची रेसिपी आहे. पण भरपूर वेळेस काय होतं, साबुदाणा चिकट होतो किंवा कडक बनतो किंवा भिजलेला राहत नाही. तर परफेक्ट साबुदाणा कसा बनवायचा, एकदम मोकळा सुटसुटीत आणि टेस्टी साबुदाणा. तर चला अशाच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Manju's Art and recipeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज एकदम मोकळे मोकळे साबुदाण्याची रेसिपी बघूया. तर चला, एक वाटी मी आज साबुदाणा घेतलेला आहे. किमान हा साबुदाणा 200 ग्रॅमच्या आसपास मी घेतलेला आहे. आता साबुदाणा एकदम सुटसुटीत किंवा मोकळं मोकळं होण्यासाठी सर्वात महत्त्वाचे, तुम्ही कधी पण मार्केटमधून ज्यावेळेला साबुदाणा आणतात त्यावेळेला तो चांगल्या क्वालिटीचा आणा, म्हणजे तो भिजवल्यानंतर एकदम सुटसुटीत तयार झाला पाहिजे. हे बघा, आता आपण एक वाटी साबुदाणा घेतलेला होता आणि तो मी पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आणि स्वच्छ धुतल्यानंतर जे खराब पाणी आहे ते पूर्णपणे मी बाहेर काढून घेतलेलं आहे. आणि बाहेर काढल्यानंतर साबुदाणामध्ये एवढं पाणी कंपल्सरी पाहिजे, म्हणजे थोडंसं साबुदाण्याच्या वरती तरंगेल एवढं पाणी पाहिजे, खूप जास्तीचं पण नाही आणि खूप कमी पण नाही. तुम्ही ज्या पण भांड्यामध्ये टाकताय त्या भांड्यावरती असं तरंगलेलं पाणी थोडंसं पाहिजे. आता मी झाकण ठेवून हा साबुदाणा किमान 9 ते 10 तासासाठी ठेवत आहे. मी रात्रीच साबुदाणा भिजू घातलेला आहे आणि हा साबुदाणा मी सकाळी करणार आहे. किमान रात्री 10 वाजता मी साबुदाणा भिजू घातलेला आहे आणि सकाळी 8 ते 9च्या दरम्यान मी साबुदाणा करत आहे. आता साबुदाणा करत आहे, पण साबुदाण्यासोबत मी थोडीशी शेंगदाण्याची चटणी आणि थोडीशी शेंगदाण्याच्या चटणीसाठी मी अर्धे शेंगदाणे वेगळे करणार आहे आणि थोडे शेंगदाणे मी साबुदाण्यासाठी वापरणार आहे. आता हे बघा, मला जेवढे पाहिजे त्यातून मी शेंगदाणे घेतले. शेंगदाणे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त साबुदाण्यामध्ये वापरू शकतात, ज्याची त्याची आवड आहे. हे बघा, यानुसार मी खलबत्त्याच्या साहाय्याने मिश्रण काढलेलं आहे. थोडं जाड थोडं बारीक, ते साबुदाण्यामध्ये खूप टेस्टी लागतं. आता हिरवी मिरचीची आपण ठेचा पण एकदम असा खूप मिक्सरमधून बारीक न करता, हे बघा थोडंसं जाडसर आपण ह्यामध्ये मिश्रण हे काढलं ना तर एकदम भारी लागतं बघा. आता तसेच मी बटाटे पण घेतलेले आहे. बटाटे किमान 2 ते 3 तुम्ही या साबुदाण्यामध्ये घेऊ शकतात किंवा 2 पण घेतले तर खूप आहे. आता बटाट्याची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जादा टाकू शकतात. आणि मी बटाटे न उकडता साबुदाणा करत आहे. आता सुरुवातीला मी तेल वापरत आहे.
शक्यतो मी साबुदाण्यासाठी शेंगदाण्याचंच तेल वापरते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतं पण तेल त्यामध्ये टाकू शकतात. आणि साबुदाणा जर तुम्हाला चिकट नसन व्हावं असं वाटत असेल तर शेंगदाण्याचं तेल किंवा कोणतंही तेल जे तुम्ही वापरता ते थोडंसं प्रमाण थोडंसं जास्तीचं वापरा, म्हणजे साबुदाणा चिकट होणार नाही. हे बघा आता 8 ते 9 तासानंतर साबुदाणा किती मोकळा तयार झालेला आहे बघू शकतात. सुरुवातीला ज्यावेळेस आपण ह्या बाउलमधून साबुदाणा मोकळा करतो तो एकदम दबलेला असतो आणि आता ज्यावेळेला मी मोकळा सुटसुटीत करत आहे तर बघा एकदम मोकळा असा सळसळ आपला आजचा साबुदाणा तयार झालेला आहे. यानुसार आपला साबुदाणा कधी पण भिजल्यानंतर तयार झाला पाहिजे तरच तो परफेक्ट येईल. आता बटाटे जे कट केलेले आहे ते सुरुवातीला एकदम मस्त तेलामध्ये फ्राय करून घेऊया, म्हणजे ते एकदम मऊसूत तेलामध्ये शिजतील. यानुसार शिजल्यानंतर आपण जो मिरचीचा ठेचा तयार केलेला आहे तो त्यामध्ये टाकणार आहे. बटाटे आणि मिरची ही खरपूस आपल्या तेलामध्ये परतल्या गेली पाहिजे, त्यावेळेलाच त्याची टेस्ट मस्त लागते. आता चवीनुसार आपण साबुदाण्यामध्ये अगोदरच मीठ मिक्स करून घेणार आहे आणि ते पूर्ण एकत्र असं मिक्स तयार करून घेणार आहे. आता साबुदाणा आणि मिरची तर खरपूस अशी भाजलेली आहे आणि अशीच खरपूस भाजल्यानंतर त्यामध्ये आपण शेंगदाणे टाकणार आहे. आपण शेंगदाणे खरपूस असे भाजलेले थोडेसे आहेच, पण त्यामध्ये तेलामध्ये थोडंसं अजून खरपूस भाजून घेतले की टेस्ट अजूनच मस्त लागते. आता यानुसार सर्व मिश्रण मिक्स झालं की आपण जे साबुदाणा आहे ना तो मोकळा मोकळा करून यामध्ये मिक्स करणार आहे. हे बघा अगदी सुटसुटीत साबुदाणा तयार होतो ना तर त्यावेळेला तो कढाईमध्ये पण सुटसुटीत तयार होतो. पण अजून एक सर्वात मोठी टिप्स म्हणजे साबुदाणा बनवताना ही आहे की साबुदाणा बनवताना शक्यतो मोठ्या साईजची कढाई घ्या, म्हणजे तो मोकळा बनेल. आणि अजून एक की तुम्ही साबुदाणा ज्यावेळेस परतताय त्यावेळेस उजटण्याच्या साहाय्याने त्याची बाजू कंटिन्यू अशी पलटत जा, म्हणजे तो एकाच ठिकाणी असा चिकट तयार होणार नाही. आणि शक्यतो साबुदाणा असा मऊसूत होईपर्यंत थोडा गॅस कमी पण असला तरी पण चालेल किंवा जास्त गॅस ज्यावेळेला राहील त्यावेळेला त्याला कंटिन्यू मिक्स करत राहा. हे बघा आता आपण थोडीशी शेंगदाण्याची चटणी, अगदी शेंगदाणे, हिरवी मिरची आणि थोडंसं चवीनुसार मीठ घेऊन हे मिश्रण आपण मिक्सरमधून प्लेन असं फिरून घेणार आहे. आपली चटणी तयार. आता बघा साबुदाणा पूर्णपणे तयार होत आलेला आहे आणि मी तुम्हाला बोटाच्या साहाय्याने दाबून दाखवत आहे. अगदी मऊसूत आपला साबुदाणा तर तयार झाले आहे, पण तो मोकळा सुटसुटीत पण एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. साबुदाण्यासोबत दही आणि साखर, आवडलं तर मीठ घ्या किंवा साखर घ्या आणि शेंगदाण्याची चटणी आणि त्यासोबत आपला असा एकदम मोकळा सुटसुटीत तयार झालेला साबुदाणा.
आहेत ना भारी? आजची रेसिपी आवडली असेल तर पटकन लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे पूर्ण व्हिडिओ बघत राहा. उपवासासाठी मी खूप साऱ्या माझ्या चॅनलवरती रेसिपी केलेल्या आहे. शक्यतो मी सर्वांना एकदम परफेक्ट परफेक्ट रेसिपी कशी सांगितल्या जाईल हे पुरेपूर प्रयत्न करत असते. आणि अशाच मोकळा सुटसुटीत साबुदाणा तुम्ही एकदा तरी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. भरपूर जणांकडून ज्या चुका होत होत्या त्यांनी आज जर ही रेसिपी बघितली असेल तर त्यांचा साबुदाणा यानंतर परफेक्टच होईल. तर असा साबुदाणा मस्त मोकळा सुटसुटीत करा आणि मोकळा मोकळा साबुदाण्याचा आनंद घ्या. Thank you.